तर मित्रांनो, सध्या आपण पुण्याच्या आसपास भटकतोय. मागच्या व्हिडिओत आपण कात्रजच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयाला भेट दिली. आता पुणे म्हणलं की काय दिसतं? तर पुणे म्हणजे संस्कृती, पुणे म्हणजे ऐतिहासिक वारसा, पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर आणि सोबतच पुणे म्हणजे विविध संग्रहालय. आणि असंच एक खास संग्रहालय म्हणजे zapurza कला आणि संस्कृती संग्रहालय. हे संग्रहालय आहे Khadakwasla धरणाच्या काठावर असलेल्या निसर्गरम्य वातावरणात. हे संग्रहालय म्हणजे एक वेगळं जगच आहे. इथं अशा काही वस्तू आहेत ज्या बघून तुम्हाला वाटेल की हे काय आहे? तर अशाही काही गोष्टी दिसतील ज्यातून तुमच्या बालपणीच्या आठवणी जाग्या होतील. तर मित्रांनो, आत्ता मी आलो आहे zapurza कला आणि संस्कृती संग्रहालय इथे. तर आत्ताच तिकीट घेतलं 100 रुपये. तर बघूया आता इथं काय काय येते. इथं मला वाटतं ज्यांना चालायला त्रास आहे ना त्यांच्यासाठी ठेवलं आहे. सुरुवात तर इथूनच होते. मस्तपैकी चित्र लावलेले आहेत भिंतीवर आणि आत आल्या आल्याच नटराजाची मूर्ती ते बघायला मिळते. व्हिडिओ किंवा फोटो ती छोटी वाटेल पण ही माझ्यापेक्षा जास्त उंची आहे मूर्तीची. इथेच कोपऱ्यात आपल्याला विविध प्रकारचे हंडे बघायला मिळत आहेत. तांब्याचे पत्रे असतात ना, त्याला ठोके मारून बनवलेले आहेत. त्यातील काही समजा महाराष्ट्रातील आहेत, हा महाराष्ट्राचा आहे, हा दक्षिण भारताचा आहे म्हणजे साऊथचा. तर इथं कोपऱ्यातच आपल्याला हे सगळं बघायला मिळतं आहे. इथेच आपल्याला केशवसुतांच्या कविता देखील पाहायला मिळत आहेत. इथंच zapurza दुकान आहे, काही घ्यायचं असेल तर घेऊ शकता. हा पहा मेना, मेना म्हणजे त्यालाच मराठीत पालखी म्हणतात. आत वातावरण मस्त आहे, एकदम झाडं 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 आणि एकदम शांत आहे. हा जे लोक आले ते जरा गोंधळ म्हणजे त्यांचा आवाज येतोय फक्त, बाकी एकदम शांत आहे. त्यांनी मला माहिती दिली गॅलरीज विषयी सगळी की काय कुठे येते. तर आता हळूहळू आपण बघायला सुरू करणार आहोत. आता आपण फक्त आत आलोय, आता खरा प्रवास सुरू होईल. बकरी बकरी. <laughs> तर ही आहे पहिली गॅलरी आणि आपण आत जाणार आहोत. चला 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 चला. पुश म्हणजे काय, ढकलायचं ना. मानवाच्या अव्यक्त भावनांचा पहिला आविष्कार म्हणजे चित्रकला. त्याचाच पट मांडणारं हे पहिलं दालन. देशभरातल्या कलाकारांची कला, सर्जनशीलता इथं बघायला मिळेल. इथंच प्रकार देखील दिलेला आहे असं मला वाटतं, जसं की ॲक्रेलिक ऑन कॅनव्हास. तुम्हाला आणखी एक गमतीची गोष्ट सांगतो मित्रांनो, आपण एखादी नवी भाषा शिकू शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो, पण मला सांगा तुम्ही चित्र कसं वाचणार? वाचल्याशिवाय ते तुम्हाला समजणारच नाही. जशी शब्दांची एक भाषा असते तशी चित्रांचीही एक भाषा असते. इथं आल्यावर मलाही हेच प्रश्न पडले.
हे संग्रहालय कसं सुरू झालं हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल आणि जरी नसेल पडला तरी त्याचं उत्तर मी तुम्हाला देणारच आहे, मग काही करा. दागिने घडवणं ही आधी कला आहे आणि त्यानंतर व्यवसाय आहे. हेच ब्रीदवाक्य मनामध्ये ठेवून गेली 192 वर्ष पुन्हा गाडगीळ अँड सन्स यांनी आपल्या ग्राहकांना अत्यंत मौल्यवान आणि वैविध्यपूर्ण दागिने प्रदान केले. आत्ता त्यांची 6वी पिढी कार्यरत आहे. त्याच पुन्हा गाडगीळ अँड सन्सच्या अजित काका गाडगीळ यांच्या संकल्पनेतून हे संग्रहालय साकार झाले. एका मुलाखतीत अजित काका गाडगीळ यांनी सांगितलं की जेव्हा कोणी त्यांच्याकडे अशा जुन्या वस्तू किंवा पैठणी साड्या घेऊन यायचं तेव्हा त्यावरील कलाकुसर पाहून त्या आटवणं किंवा जाळणं त्यांच्या मनाला पटत नव्हतं. मग अशा वस्तू ते बाजूला काढून ठेवू लागले. एखाद्या कलाकाराने जीव ओतून बनवलेली एखादी वस्तू, एखादी कलाकृती अजित काका गाडगीळ आगीत टाकून जाळू शकले नाहीत आणि कुठे ना कुठे तेव्हा झपूर्झाची निर्मिती झाली असं म्हणता येईल. या इथं माहिती पण दिली आहे की कोणत्या गॅलरीत काय काय आहे. तर इतक्या साऱ्या गॅलरी आहेत, 9-10च्या आसपास आहेत. पहिली गॅलरी बघून झाली आहे आणि आता आपल्याला दुसऱ्या गॅलरीकडे जायचं आहे. आपल्या संस्कृतीत तेजाला खूप महत्त्व आहे आणि असंच महत्त्व आहे दिव्यांना. बोर्डावरचं तमसोमा ज्योतिर्गमय हे वाक्य वाचायचं आणि हा दिवे बघण्याचा प्रवास सुरू करायचा. मानवाची जशी उत्क्रांती होत गेली तशी दिव्यांचीही झाली. हा प्रवास मशालीपासून सुरू होऊन LED लाईट्सपर्यंत आला. त्याला सौंदर्याची आणि कलेची कशी साथ मिळाली हे इथं बघायला मिळतं. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ह्याचं नाव zapurza काय? तर zapurza केशवसुतांच्या एका कवितेचं नाव आहे, ज्यामध्ये कलाकाराच्या मनाचं वर्णन आहे. जगाचं भान विसरून जेव्हा तो कलाकार कलेत मग्न झालेला असतो त्याच्या त्याच अवस्थेला म्हणतात zapurza. इथं आल्यावर आपल्यालाही असंच काहीतरी जाणवावं हाच या नावामागचा उद्देश. तर मित्रांनो, 2 नंबरची गॅलरी आता बघून झालेली आहे. 3 नंबरची गॅलरी आता आपल्याला बघायचंय प्रभात भारतीय सिनेसृष्टीचा उषःकाल, की कसा त्याचा इतिहास आहे. व्ही शांताराम, प्रभातची स्थापना कधी झाली त्याविषयी पण दिलंय. हे इथं संत तुकाराम चित्रपटाविषयी माहिती दिलेली आहे.
इथं पाण्याचं असं मस्त केलंय त्यांनी, पण काय केलं माहिती आहे का, असं वातावरण नैसर्गिक ठेवण्याचा प्रयत्न केलाय. जसं की भिंती जरी आपण बघितल्या तरी ते अशा वाटतात जणू काही जुन्या काळातील किंवा निसर्गाशी एकदम अशा जोडलेल्या आहेत. हे आहे 4 नंबरचा कला दालन. तर इथं काय बघावं लागेल, पुणे कला वारसा चित्रशाळा प्रेस. आणि आता बघायची 5 नंबरची गॅलरी. मागेच ना खडकवासलाचं पाणी पण दिसायला लागलंय. मला तर लगेच पाण्याकडे जायची इच्छा होते, पण आधी फिरू आणि मग जाऊ.
इथं बघा काय आहे, पैठणी, marathi वस्त्र संस्कृती पैठणी.
150-200 वर्ष जुन्या साड्या इथं लावल्यात. प्रत्येक साडीत काही ना काही वेगळी गोष्ट आहे. सोवळे, पितांबर हे वस्त्रही इथे पाहायला मिळतात. इथे एक गमतीशीर गोष्ट आहे, इथं आपण जिथं हात ठेवू ना त्या रंगाची साडी तिथं येते. साड्यांचे जे काठ असतात ना त्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. जाऊया आपण 6 नंबरच्या दालनला, दागिना. हे बघ इथं काय पझल दिसतंय आणि इथून आपण आत जातोय. चला, इथं ना जुन्या काळातले ट्रे ठेवलेले आहेत बघा. भारतीय लोकांची सोन्या चांदीची आवड जगप्रसिद्ध आहे. देवांच्या मूर्ती, दागिने, पूजेची उपकरणे या अशा अनेक वस्तू आपण आपल्या दैनंदिन जीवनात वापरतो, ज्या की सोने आणि चांदी ह्या धातूमध्ये बनविलेल्या असतात. या सर्व गोष्टी किंवा वस्तू अतिशय सुंदर असतात. त्यावरची कलाकुसर अप्रतिम असते आणि पिढ्यानपिढ्या त्या आपल्या कुटुंबात जपल्या जातात. या सर्व वस्तू इतक्या सुंदर असण्याचे संपूर्ण श्रेय जाते ते कारागिरांना. भारतामध्ये अशी अनेक कुटुंबे आहेत, अशी गावं आहेत जे पिढ्यानपिढ्या फक्त हीच परंपरा चालवतात. ते फक्त सोन्या चांदीचे दागिने आणि वस्तू बनविण्याचेच काम करतात. जेव्हा वीज नव्हती, यंत्रे नव्हती, उपकरणे सुद्धा पारंपरिक होती, तेव्हापासून म्हणजे शेकडो वर्षांपासून आपले कारागीर त्यांची कला लोकांसाठी, आपल्यासाठी सादर करत आहेत. आपल्याला कलाकुसरीचा एक उत्तम अनुभव देत आहेत. याचे एकमेव कारण म्हणजे आपली कलेची परंपरा ही हातकामाची, हातघडाईची आहे. या संग्रहालयातील प्रत्येक वस्तू ही हाताने घडवलेली आहे. या वस्तू घडवायला त्या कारागिराला किंवा त्याच्या कुटुंबाला काही महिने लागले असतील, तेही त्या काळात म्हणजे 100-150 वर्षांपूर्वी. या सर्व वस्तू खरोखरीच अमूल्य आहेत. आपल्या भारतीय कलेचा हा एक वारसा आहे.
आपल्या देशातील अनेक भागांचा, अनेक राज्यांचा, तिथल्या संस्कृतीचा तुम्हाला या वस्तूंमध्ये प्रभाव जाणवेल. तसेच आपल्या शेजारील देशांचा, उदाहरणार्थ ब्रह्मदेश जो की आजचा म्यानमार इत्यादी देशांमधील काही वस्तूसुद्धा इथे पाहायला मिळतील. गाडगीळ कुटुंब हे गेल्या 7 पिढ्यांपासून सराफी व्यवसायात आहे, म्हणजेच 1832 पासून. त्यांच्या इतक्या वर्षांच्या संग्रहातील काही निवडक वस्तू आपल्याला इथे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, 6 नंबरची गॅलरी बघून झाली आहे दागिना, आणि आता 7 नंबरची गॅलरी. चला थोडंसं बसलो होतो मी, आणि कसं एक एक वस्तू काळजीपूर्वक व्यवस्थितपणे बघायचं म्हटलं ना वेळ बराच लागू शकतो. थोडा बसू आणि मग निघू पुढे. आता बघूया 7 नंबरचं दालन, महाराष्ट्र स्कूल. ह्या दालनात महाराष्ट्र स्कूलमधील काही नामवंत चित्रकारांच्या कलाकृती पाहायला मिळतात. त्यांच्या अभिव्यक्तीचा मुक्त आविष्कार इथे अनुभवता येतो. आता बघूयात 8 नंबरची गॅलरी, ही आहे मॅचवर्स. आता आपल्याला बघायचं आहे आगकाडीचा इतिहास. आगकाडी बोललो मी, आगगाडी नाही. मित्रांनो, अग्नीचा शोध हजारो वर्षांपूर्वी लागला असला तरी आगकाडीचा जन्म व्हायला 17वे शतक उजाडले. डिसेंबर 1627 मध्ये ब्रिटिश शास्त्रज्ञ जॉन ऑकर याने आगकाडीचा शोध लावला. आगकाडी सुरक्षितपणे साठवून ठेवण्याची जेव्हा गरज भासू लागली तेव्हा ती गरज आगपेटीने पूर्ण केली. अशा कितीतरी प्रकारच्या आगपेटी किंवा काडेपेटी आपल्याला ह्या संग्रहालयात बघायला मिळतात. इथे एक नाट्यगृह तर आहेच, पण त्याच्याच समोर फिल्म मेकिंगशी संबंधितही काही गोष्टी आहेत. त्यानंतर 9 आणि 10 नंबरची गॅलरी एकसोबतच बघता येते. पुण्यातील जुन्या काळातील गणपती देखाव्यांचे चित्र किंवा फोटो इथं आहेत. आता बघायची शेवटची गॅलरी म्हणजेच महाराष्ट्रीयन संस्कृती. या घराच्या रूपाने तुम्ही आठवणींच्या जगात प्रवेश करणार आहात. यात आहे वस्तुरूपी आठवणींचा खजिना. बदलते जीवनशैलीमुळे यातल्या काही वस्तू त्यांचा वापर वेगळ्या स्वरूपात होताना दिसतो, तर काही वस्तू आता नाहीशा झालेल्या दिसतात. जुन्या पिढीतील प्रत्येकालाच यातून स्मरणरंजनाचा, आठवणींचा आनंद मिळेल, तर नवीन पिढीला आपले आजी आजोबा कुठल्या वस्तू कशा वापरत होते हे समजून घेता येईल. जुन्या वास्तू किंवा वस्तू कधीच टाकाऊ नसतात, उलट त्या आठवणींचा आणि नात्यातील गोडव्याचा एक मोठा खजिना तयार करत असतात.
तर मित्रांनो, गॅलरीज पूर्ण बघून झाल्यात, आता फक्त शिवमंदिर राहिले.
आतमध्ये चालण्यासाठी इतका मस्त रस्ता आहे ना, जिकडं तिकडं काही ना काही क्रिएटिव्ह तुम्हाला असं बघायला मिळणारच. इथं पण एक ओपन थिएटर आहे, इथं पण कधी कधी कार्यक्रम होतात.
ज्ञान, संस्कृती, कला या गोष्टी अनुभवण्यासाठी इथे जरूर या आणि zapurza म्हणजे काय हे समजून घ्या. इथे दिवसभर फिरून कलेचा आस्वाद घेतल्यानंतर परतताना आपणही बनून जातो zapurza.
व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब तर कराच. धन्यवाद.